येथे धनगर समाजाची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये असे निर्णय घेण्यात आलेले आहेत की पं येणाऱ्या एकादशीच्या अगोदर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व महायुती महायुती सरकारने म पंढ म म महाराष्ट्रातील धनगर समाजाला अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवरती धनगर समाजातील तरुणांना तीस लाख रुपये बिनव्याजी कर्ज म तात्काळ मंजूर कर द्या देण्यात यावं तसा आदेश काढावा व तसे आदेश प्रत्येक बँकेनं देण्यात यावे ही मागणी करण्यात आलेली आहे तसेच पंढरपूर शहरामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात असं मोठं असं अहिल्या भवन उभं करावं आणि महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांना त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होईल कारण राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी संपूर्ण देशभर स्वखर्चानं अनेक ठिकाणी धर्मशाळा बांधल्या घाट बांधले बांधले भाविकांना सोप सुविधा केल्या परंतु पंढरपुरामध्ये आमच्या येणाऱ्या भाविक भक्तांना आमच्या समाज बांधवांना राहण्यासाठी किंवा निवासाची व्यवस्था नाही त्यासाठी प्रशस्त असं अहिल्याभवन या ठिकाणी जागा शासनानं उपलब्ध करून देऊन बांधावं अशा दो चार पाच मागण्या आम्ही राज्य शासनाकडे केलेल्या आहेत मंगळवारी आम्ही जिल्हाधिकारी पालकमंत्री तहसीलदार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना निवेदन देणार आहोत आणि पुढच्या पुढची दिशा त्यानंतर आम्ही ठरवणार आहोत पण मा पंढरपूरच्या एकादशीच्या अगोदर राज्य येणाऱ्या अधिवेशनामध्ये धनगर समाजाचे प्रश्न सोडवून सोडवावेत अन्यथा धनगर समाजाच्या मोठ्या रोषाला या सरकारला सामोरं जावं लागेल